अबब, टँकर मध्ये भरताय चक्क डबक्याचं पाणी. एकविरा वॉटर सप्लायर्सचा किळसवाणा प्रकार. ऐन दुष्काळात टँकर माफियांची बेपर्वाई. परिसरातील सांडपाणी जमा होत असलेल्या डबक्यातून पाणी टँकरमध्ये भरायचं, त्यातील दुर्गंधीयुक्त पाणी स्वच्छ वाटावं म्हणून पावडर मिसळायची आणि तेच पाणी शहरात वितरित करायचं, असा धक्कादायक प्रकार एकविरा वॉटर सप्लायर्सवाल्यांकडून केला जातोय. करंजाड्यात एका डबक्यात परिसरातील सांडपाणी सोडलं जातं. हल्ली पाणी टंचाई असल्याने पाण्याची मागणी वाढते. अनेकदा टँकरचं पाणी पर्याय म्हणून वापरलं जातं. टँकरचं पाणी स्वच्छ आणि शुद्ध असल्याने नागरिकही त्यास पसंती देतात. पनवेल आणि नवीन पनवेलमध्ये बहुतेक ठिकाणी एकविरा वॉटर सप्लायर्सच्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. मात्र दुर्गंधीयुक्त पाणी देऊन नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या टँकर चालकांवर कारवाई करावी. त्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. नागरिकांनीही याबाबत सतर्कता बाळगावी. महापालिका पुरेसा पाणी पुरवठा करू शकत नाही, निदान सशुल्क पाणी तरी शुद्ध मिळेल याची दक्षता बाळगावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना सर्वांनाच करावा लागतो. पनवेल शहरातील अनेक वसाहतींमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. पावसाळा सुरू होण्यास अजून 2 महिन्यांचा कालावधी असल्याने मे महिन्यात गंभीर पाणी टंचाईला सामोरं जावं लागू शकतं, असं चित्र दिसायलाच लागलंय. पाणी टंचाईवर पर्याय म्हणून विशिष्ट रक्कम आकारून खाजगी टँकरद्वारे पाणी मागवलं जातं. सध्या अशा टँकरना मागणी वाढली आहे. मात्र टँकर चालक पाणी कुठून आणतात, ते किती शुद्ध असतं, शुद्ध पाण्याचा पुरवठा टँकर चालकाकडून केला जातो आहे का, याची काळजी पनवेलकरांसह महापालिका प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.